जन्मोजन्मी तुझा दास पंढरीचा वार करी. कसलं रामकृष्ण बोधले महाराजांचं कसलं जीवन असेल, त्यांच्या अंत्यविधीला डिक्सळला वानर आलं.
बरोबर.
कोणाच्या? आणि आमच्या अंत्यविधीला दारुडी. काय कमाल आहे ईश्वराची. वानर
बरोबर.
एसटीवर बसून बोधले महाराजाचे हाड उडला चंद्रभागेत, वानरानं हाड उजळलं. कुठं? का बरं? त्याचे हाड रामनामात तल्लीन झाल्यात, त्याच्या दारात राम स्वतः वानर होऊन येऊ लागल. ज्याची मन, बुद्धी, शरीर हे का मग सांगतो म्हणलो नाही का, अवघा देवची झाला पाही भरून या अंतर बाहेर, मधून मी बाहेरून मी, आमचं वरून वेगळंच आहे आणि मधून वेगळंच आहे, म्हणजे कुचक लावून द्यायचं, नवऱ्याला लावून द्यायचं. तुमच्या पाया पडतो मावशी, काही करा गड्या, लावा लावी करू नका देवाचं, काही करा, करताना ऐका ना ऐका, काही करा, पण मन मोठं करा. मन मोठं केल्याशिवाय होतच नाही. बरोबर आहे. नामा म्हणे कमलापती, हे महादेवा, हे परमेश्वरा, हेची द्यावे असला राजा होता म्हणून. कसला? ही तलवार आहे ना, तुळजापूरच्या भवानीनं शिवाजी महाराजाला ही तलवार तुळजापूरला दिलेली आहे. मी शिक्षक आहे, मला शिवाजी एवढा मोठा पाठ आहे. वकील साहेब 40 ग्रंथ वाचले, एवढे एवढे ग्रंथ वाचले. बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, शिवाजी महाराज, सारा महाराष्ट्र, सारं जग, रोमात अंगावर जेवढे केस आहेत तेवढे पाठ आहे. उगाच शिक्षक नाही आहे. 36 वर्ष नोकरी केलो, जिबेला नामाशिवाय जिबेला तंबाखूचा सुपरचा डाग नाही. कशा पांढरी शिपट आणि आमचे लाल बुन काय बी होईना. आम्ही म्हणलो, आमच्या गल्लीत एक कांबळे होता, तंबाखू खाऊ र, खाऊ र, ऐक र, तंबाखू खाऊ र. का होता तंबाखू? गेल्या महिन्यात दात गेले, कॅन्सर झाला, मरून गेलं. 2 पुरी लग्नाचे आहेत, पोरगं मॅट्रिकला, बायको अंगणवाडी शिक्षक आहे, आता रडलेले गुरुजी कसं जगावं म्हणून तंबाखू. कळत जाऊ माणसाला जन्म नाही रे आणि तुका म्हणे माझी बाग. म्हणून आमचे वकील साहेब हे मंगळूर कशासाठी करू लागलेत बाबा? मुसलमान असा, हिंदू असा, दलित असा, मातंग असा, पण तुम्ही ज्ञानानं आणि चांगल्या मार्गाने चला, जीवन सुखी होईल.
जीवन सुखी होईल बाबा. ऐक माणसा तुला सांगतो, काना वेगळं टाकू नको. कष्टाची वरी भाजी भाकरी, तूप साखरेची चोरी नको. मी मोठा मी शाना, गर्वबारा हा वाहू नको. एकावनिक चढी जगामध्ये थोरपणाला मिळू नको. कष्टाची वरी भाजी भाकरी, तूप साखरेची चोरी नको. लग्न कुणाचं मोडू नको, मधी कुणाच्या पडू नको. लावा लावी करू निवडणुकीमध्ये पॅनल उभा करू नको. ऐक माणसा तुला सांगतो, कष्टाची भाजी भाग तूप साखरेची चोरी नको. खोटं कधी तू बोलू नको. दादा कोंडक्याचं गाणं होतं. दोन भाऊ, कीर्तन सम्राट, दोन भाऊ, एक भाऊ अनाडी, दादा कोण का अनाडी, निवळ अनाडी, शिक्षणाधिकारी. त्याच्या बायकोने म्हणली आता येड घरामध्ये ठेवून घेतो म्हणून बायकोने उस्मानाबादलाच होतं ते हाकलून दिली. कुणाला? दिराला. 50 एकर जमीन दादा हाकलून दिल्यानंतर कुत्रं सुटलं आणि दादा कोंडक्याच्या जाऊन गळ्याला पडलं. सिनेमाचं नाव सांगू का? एकटा जीव सदाशिव. कोणतं गाणं? ते कुत्रं आलं, कुत्रं म्हणलं चल घरला. माझं माझं म्हणत होतो मलाच यानं सोडलं, जन्मजन्मीच गड्या तुझ्याशी नातं जोडलं. चल र वाग्या रडू नको, पाया कुणाच्या पडू नको, दुनिया सारी जरी बदलेल मला कधी र सोडू नको. अरे वाग्या माझ्या वाग्या, माप मायेचं किती घातलं नाही तर आजू झुकलं रे. सगळ्यासाठी राब राबलो कशात माझं चुकलं रे. मधी कुणाच्या पडू नको, दिलं घेतलं काढू नको, चल र वाग्या रडू नको. हे दादा कोंडक्याचं सुंदर गाणं जीवनाला आदर्श करणार आहे. विठ्ठल मास्तर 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 निळू फुले म्हणतोय, मास्तर वाट सोडून चलू नको, तमाशात नाद आलं. मास्तर जगून मरण्यापेक्षा मरून जगावं. मास्तर डॉक्टर लागू. माझ्या नशिबान थट्टा आज मांडली, माझ्या काळजाची तार कशी चिडली. कुणी म्हणते संत त्याला, कुणी म्हणते राव, एका मेनकीची दृष्ट त्याला लागली, माझ्या काळजाची तार कशी चढली. कोण्या कसलं गाणं आहे ते? एका मेनकीची दृष्ट त्याला लागली, माझ्या काळजाची तार कशी चढली. कुणी म्हणते संत त्याला, कुणी म्हणते राव, कुणी म्हणते राव, नाच गाण्यासाठी सारा गाव वेडा झाला. मास्तर नशिबाचा तट्टा कसा मांडला. तुकाराम तुकाराम.
एवढ्या लांबून आलोय, 150 कोस आलो, 150 किलोमीटर आलोय. आता जायला मला 3 वाजतात. तुम्ही घरी जाणार, हे जर हातवरी करा, बायकडे फिरव सगळ्या आणि जोरात बोला, तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम राम तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की, शिवाजी महाराज की, सीता माता की, संभाजी महाराज की, भारत माता की, भोसले घराणा की. तुकाराम फिरा टाळा टाळा. हो, झालेली सेवा सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. चांगलं नियोजन केलेलं आहे. वकील साहेबांना मी अनेक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या मुलांच्या.